नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
भाईगिरी रिल्सचे लोण आता नवी मुंबईतही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर. नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी ड्रग्जमुक्त अभियान हाती घेतलंय. मात्र त्यांच्याच नाकावर टिचून काही तरुण मंडळी नशेच्या अड्ड्याबाहेर भाईगिरी करत सोशल मीडियावर रील्स व्हायरल करतायत. विशेष म्हणजे पोलिसांनाच या रील्स टॅग केल्या जात आहेत. मुंबईतील गुन्हेगार बेलापूरमध्ये भाईगिरी करतात, यावरून नवी मुंबईचं वातावरण चांगलंच तापत आहे. संबंधित तरुण कुर्ला परिसरातले असून त्यांना नवी मुंबईच्या गुंडबंधूंची साथ मिळताना दिसते. थेट पोलिसांना टॅग केल्यानंतरही कोणतीही कारवाई होत नसल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे की पोलिसांकडूनच या कृत्याची पाठराखण होते, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. स्थानिक पोलीस असमर्थ असल्याने नवी मुंबई पोलीस आयुक्तांनीच या प्रकरणी ॲक्शन मोडवर यावं आणि खऱ्या अर्थाने नशामुक्त ड्रग्जमुक्त अभियान सुरू असल्याचं दाखवून द्यावं, अशी मागणी होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.